तुम्ही तुमचं तीस वर्षाचं loan कसं साडे तेरा वर्षात आणि मूळ व्याजाच्या रकमेच्या अर्ध्या रकमेत किंवा त्यापेक्षा कमी रकमेत कसं संपवू शकता ते ह्या व्हिडिओमध्ये बघू. आता तीस वर्षाचं loan साडे तेरा वर्षात संपणार म्हणजे माझा ई एम आय डबल होईल का? म्हणजे चाळीस हजार असेल तर ऐंशी हजार होईल का? तर नाही. कुठलीही आर्थिक जोखीम किंवा कसलंही आर्थिक प्रेशर न घेता आपण हे कसं करू शकतो, चला बघू. हे कदाचित ऐकायला अविश्वसनीय वाटत असेल, पण आपण हे शिस्तबद्ध पद्धतीने करू शकतो. सर्वात पहिलं तर आपण हे बघू की तुम्ही जो दर महिन्याला ई एम आय भरता त्यामधले किती पैसे तुमच्या loan फेडण्याकडे किंवा तुमचं जे मुद्दल आहे त्याकडे जातात आणि किती पैसे तुम्ही व्याज म्हणून भरता. आणि इथेच तुम्हाला एक खूप मोठी गोष्ट समजून येईल. आणि त्यानंतर आपण बघू कुठले सोपे मार्ग आहेत ज्याने आपलं तीस वर्षाचं loan साडे तेरा वर्षात संपेल आणि मूळ व्याजाच्या अर्ध व्याज किंवा त्यापेक्षा कमी व्याज भरून आपण आपलं loan कसं संपवू शकतो. परत कुठलीही आर्थिक जोखीम नाही किंवा कसलंही अवास्तव आर्थिक प्रेशर नाही, फक्त एक शिस्तबद्ध पद्धतीने. पहिलं तर आपण जो महिन्याला ई एम आय भरतो, म्हणजे आपण महिन्याला चाळीस हजार रुपये ई एम आय भरत असू तर कदाचित आपल्याला वाटू शकतं की वीस हजार आपले loan फेडण्याकडे किंवा जी आपली मुद्दल आहे त्याकडे जात असतील आणि वीस हजार व्याज जात असेल, पण तसं नाही. सुरुवातीचे खूप वर्ष तुम्ही जो ई एम आय भरता त्यातली खूप मोठी रक्कम तुमच्या फक्त व्याज फेडण्याकडे जाते आणि खूप छोटी रक्कम जे तुमचं loan अमाऊंट आहे ते फेडण्याकडे जाते. आणि हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे सगळ्या गोष्टी बदलतात. कारण आपल्याला वाटतं आपण ई एम आय भरतोय दर महिन्याला म्हणजे आपलं loan संपत असेल, पण तसं नाही. ई एम आयची खूप मोठी रक्कम आपल्या loan चं व्याज भरण्याकडे जाते. चला आपण एक loan घेऊ पन्नास लाखाचं, साडेआठ टक्के व्याजाने तीस वर्षासाठी होम loan. यामध्ये तुमचा मंथली ई एम आय येईल अडोतीस हजार चारशे शेहेचाळीस रुपये आणि तुमचं प्रिन्सिपल जे तुमचं loan अमाऊंट आहे पन्नास लाख रुपये ते जर तुम्हाला भरायचे आहेतच, पण तीस वर्षात साडेआठ टक्क्याने पन्नास लाखाचं व्याज होतं आहे अठ्ठ्याऐंशी लाख चाळीस हजार चारशे त्रेचाळीस. म्हणजे तुमच्या loan अमाऊंटपेक्षा किंवा मुद्दल जेवढं आहे त्यापेक्षा जास्त व्याज जातं आहे. आणि टोटल अमाऊंट बघितलं तर एक करोड अडोतीस लाख चाळीस हजार चारशे त्रेचाळीस रुपये तुम्ही तीस वर्षात बँकेला वापस देताय. आणि आपण जर याचं ई एम आय शेड्यूल बघितलं तर तुम्ही बघाल पहिल्या महिन्याचा ई एम आय आहे अडोतीस हजार चारशे शेहेचाळीस, त्यामधले तुमच्या loan कडे किंवा जे तुमचं मुद्दल आहे त्याकडे फक्त तीन हजार रुपये जात आहेत आणि इंटरेस्टकडे पस्तीस हजार चारशे सतरा रुपये जात आहेत. म्हणजे पहिल्या महिन्याच्या शेवटी तुम्ही पस्तीस हजार म्हणजे अडोतीस हजार रुपये भरल्यानंतर तुमचं loan फक्त तीन हजार रुपयाने कमी होतं आहे.
असंच तुम्ही एक वर्षासाठी गेलात म्हणजे बारा ई एम आय, म्हणजे एक वर्षात तुम्ही जवळपास भरले चार लाख एकसष्ट हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये आणि तुमचं loan झालं आहे एकोणपन्नास लाख बासष्ट हजार दोनशे दोन रुपये. म्हणजे फक्त पस्तीस ते सदोतीस हजार रुपयाने तुमचं loan कमी झालं आहे आणि बाकीचे सर्व पैसे व्याजाकडे गेलेत. म्हणजे सुरुवातीचे वर्ष आपण जे लोनचे ई एम आय भरतो ते सगळे पैसे व्याजाकडे जातात. म्हणजे आपल्याला वाटतं की आपण लोनचा एवढा मोठा ई एम आय दर महिन्याला भरतोय म्हणजे आपलं loan कमी होत असेल खूप ई एम आयच्या प्रमाणात, पण तसं नाही. ठीक आहे, चला बघू आपण कुठल्या सोप्या दोन तीन गोष्टी करू शकतो ज्याने हे जे आपलं तीस वर्षाचं loan आहे ते कसं आपण कमी करू शकतो तेरा किंवा साडेतेरा वर्षापर्यंत, आणि हे जे अठ्ठ्याऐंशी लाखाचं व्याज आहे ते आपण कसं अर्ध किंवा त्यापेक्षाही कमी करू शकतो ते बघू. तर सुरुवातीला जर तुम्ही हा जो ई एम आय भरताय दर वर्षाला, दर महिन्याला, तो प्रत्येक वर्षी जर तुम्ही एक ई एम आय वाढवला म्हणजे एक वर्षाचे बारा ई एम आय होतात आणि जर तुम्ही बाराव्या ई एम आयनंतर एक एक्स्ट्रा ई एम आय भरू शकलात प्रत्येक वर्षी तर बघू तुमच्या लोनवर काय परिणाम होतो किंवा किती तुमचा लोनचा कालावधी कमी होतो आणि व्याज किती कमी होतं. आता आपण काहीही एक्स्ट्रा न भरता अठ्ठ्याऐंशी लाखाचं व्याज देतोय तीस वर्षासाठी, एक ई एम आय आपण एक्स्ट्रा घेऊ तर हे जे तुमचं व्याज आहे ते अठ्ठ्याऐंशी लाखावरून त्रेसष्ट लाख पंचवीस हजार झाले. म्हणजे पंचवीस लाख रुपये व्याज तुम्ही कमी भरताय फक्त दरवर्षी एक एक्स्ट्रा ई एम आय भरून. आणि तुमचं जे लोनचं टेन्युअर आहे ते तीनशे साठ महिने किंवा तीस वर्षावरून दोनशे बहात्तर महिने किंवा जवळपास साडेबावीस ते तेवीस वर्षाकडे येत आहे. म्हणजे फक्त एक ई एम आय तुम्ही दरवर्षी एक्स्ट्रा भरला तर. आणि हेच आपण जर दोन ई एम आय केले दरवर्षी एक्स्ट्रा तर तुमचं अठ्ठ्याऐंशी लाखावरून व्याज होतं आहे पन्नास लाख, म्हणजे सदोतीस ते अडोतीस लाख रुपये तुमचं व्याज वाचते आणि तुमचं लोनचा कालावधी होतो आहे तीस वर्षावरून अठरा ते एकोणीस वर्ष. म्हणजे एवढा मोठा फरक होतो फक्त आपण वर्षाला एक किंवा दोन ई एम आय जास्तीचे भरले. पण चला, असंही असू शकतं की नाहीत येत कुठून एक्स्ट्रा पैसे आपल्याकडे. तर दुसरं काय करू शकतो, तर दरवर्षी आपला पगार वाढतो किंवा एखादा बोनस मिळतो किंवा आपलं उत्पन्न कसंही वाढतं, थोडं पाच दहा टक्के दरवर्षी वाढतं असं आपण समजू. पगार तर नॉर्मली आपला पाच दहा टक्क्याने वाढतोच, वाढतो ना पाच दहा टक्क्याने पगार.
चला आपण कन्सिडर करू पाच दहा टक्क्याने वाढतो. आणि जर तुम्ही दरवर्षी एक्स्ट्रा ई एम आय नाही भरू शकत, पण दरवर्षी जर तुम्ही पाच टक्क्याने तुमचा पगार वाढत असेल आणि पाच टक्क्याने फक्त तुम्ही तुमचा ई एम आय वाढवला, तर चला बघू तुमच्या loan अमाऊंटवरती आणि तुमच्या loan च्या कालावधीवर काय परिणाम पडतो. हा आहे एवढा मोठा फरक. फक्त पाच टक्क्याने जर तुम्ही दरवर्षी तुमचा ई एम आय वाढवला तर तुमचं loan अठ्ठ्याऐंशी लाखाचं जे व्याज आहे ते बेचाळीस लाख होतं, बेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंचेचाळीस आणि पंचेचाळीस लाख ब्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव रुपयाची सेव्हिंग होते. म्हणजे तेवढं तुम्ही व्याज कमी भरताय. फक्त पाच टक्क्याने वाढवलं तर अर्ध्यापेक्षा जास्त तुम्ही व्याज कमी भरताय. आणि तुमचा loan चा कालावधी एकशे सत्तर महिने होतो, म्हणजे तुम्ही हे loan चौदा वर्षात संपवणार. फक्त दरवर्षी ई एम आय तुम्ही पाच टक्क्याने वाढवला. आणि जर आपली पगार दहा टक्क्याने वाढत असेल तर बघू आपण दहा टक्क्याने जर आपण आपला ई एम आय दरवर्षी वाढवला तर काय परिणाम पडेल. तुमचं जे अठ्ठ्याऐंशी लाखाचं loan आहे, म्हणजे जे तुमचं अठ्ठ्याऐंशी लाखाचं व्याज आहे loan चं, ते बत्तीस लाख होतं, म्हणजे पंचावन्न लाख रुपये तुमचे वाचतात. आणि तुमचं loan संपतं अकरा वर्षाच्या आत, फक्त तुम्ही जर वर्षाला दहा टक्क्याने तुमचा ई एम आय वाढवला. पण असंही होऊ शकतं की दहा टक्क्याने नाही वाढवू शकत. यामध्ये जर तुम्ही बॅलन्स्ड अप्रोच करू शकलात, म्हणजे दरवर्षी फक्त एक ई एम आय एक्स्ट्रा भरायचा आणि दरवर्षी तुमचा ई एम आय पाच टक्क्याने वाढवायचा. चला बघू काय परिणाम होतो. अठ्ठ्याऐंशी लाखाचं व्याज तुमचं अडोतीस लाख होतं, म्हणजे असंही जरी केलं तुम्ही सोप्या मार्गाने तरी पन्नास लाख रुपये तुमचं व्याज वाचतं आणि तुमचं loan तेरा ते सव्वा तेरा वर्षात संपतं. साडेतेराही नाही, साडेतेरा वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये तुमचं तीस वर्षाचं loan संपेल आणि तुमचं व्याज वाचेल पन्नास लाख रुपयापेक्षा जास्त, म्हणजे अर्ध्यापेक्षाही जास्त. तर हे झाले सोपे सोपे पर्याय ज्याने कसलंही तुमच्यावर आर्थिक प्रेशर येणार नाही किंवा कसलीही तुम्ही आर्थिक जोखीम घेत नाही आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमचे व्याजाचे पैसे आणि तुमचा loan चा कालावधी कमी होतो. आणखी एक आपण मार्ग बघू जो एवढा प्रभावशाली नाही पण ठीक आहे, त्यानेही मोठ्या प्रमाणात फरक पडू शकतो तुमच्या loan अमाऊंटवरती. आणि तो मार्ग आहे तुम्ही एक्स्ट्रा ई एम आयही भरू शकत नाही आणि ई एम आय तुम्ही पाच टक्क्याने किंवा दहा टक्क्याने वाढवूही शकत नाही, पण तुम्ही रिफायनान्सिंग ज्याला म्हणतात ते करू शकता. म्हणजे जर दुसरी कुठली बँक असेल जी तुम्हाला साडेआठपेक्षा कमी व्याजाने तुमचं loan ट्रान्सफर करून घेत असेल, म्हणजे आठ टक्के किंवा साडेसात पावणे आठ टक्क्याने जर घेत असेल तर त्यानेही खूप मोठा परिणाम पडेल. चला बघू एक उदाहरणाने. जर दुसऱ्या बँकेकडे तुम्ही loan ट्रान्सफर केलं आणि ते आठऐवजी साडेआठऐवजी आठ टक्क्याने जर झालं तर चला बघू किती परिणाम पडतो तुमच्या loan अमाऊंटवरती, म्हणजे जे तुम्ही व्याज भरताय त्यावर. आता सध्या भरताय तुम्ही अठ्ठ्याऐंशी लाख, ते जर आपण आठ टक्क्याने दुसऱ्या बँकेकडे आपण ट्रान्सफर केलं loan तर अठ्ठ्याऐंशी लाखाचे होतात ब्याऐंशी लाख रुपये, म्हणजे सहा लाख तीस हजार रुपयापेक्षा जास्त रुपये आपले वाचतात. ठीक आहे ना, काहीही आपण नाही करू शकत, फक्त छोटासा एवढा बदल करून आपण सहा लाख रुपये वाचवले तरी कमी नाहीत सहा लाख रुपये. आणि हेच जर loan आपण साडेसात किंवा पावणे आठ टक्के करू शकलो दुसऱ्या बँकेकडे ट्रान्सफर करून तर अठ्ठ्याऐंशी लाखाचे अठ्ठ्याहत्तर लाख रुपये होतात. अठ्ठ्याहत्तर लाख पंच्याण्णव हजार म्हणजे एकोणऐंशी लाख धरू आपण, म्हणजे नऊ ते साडेनऊ लाख रुपये तुमचे वाचतात. आणि तेच तुम्ही साडेसात म्हणजे एक टक्का कमी करू शकलात तर साडेबारा लाख रुपये वाचतात. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपल्याला माहीत असतील आणि आपण जर केल्या तर एवढा मोठा परिणाम पडतो. पण सर्वात इफेक्टिव्ह होईल जर तुम्ही एक एक्स्ट्रा ई एम आय दरवर्षी भरू शकलात आणि पाच टक्क्याने तुमचं जर loan तुम्ही वाढवू शकलात, हे साडेआठ टक्केच ठेवू आपण, तर तुमचे पन्नास लाख रुपयापेक्षा जास्त रुपये वाचतात व्याजाचे आणि loan साडेतेरा वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये संपतं. तेरा ते सव्वा तेरा वर्षामध्ये तुमचं loan संपेल. आणि यामध्ये तुमच्यावर जास्त आर्थिक बर्डनही नाही. फक्त पाच टक्क्याने ई एम आय वाढवायचा आणि दरवर्षी एक एक्स्ट्रा ई एम आय भरायचा आणि एवढे व्याजाचे पैसे वाचतील आणि एवढ्या कमी कालावधीत तुमचं तीस वर्षाचं loan संपेल तेरा वर्षात किंवा साडेतेरा वर्षात. हे असं का होतं तर हे थोडं आपण समजून घेऊ. तर हे जे तुम्ही एक्स्ट्रा ई एम आय भरताय किंवा जे तुमचं पाच किंवा दहा टक्क्याने ई एम आय दरवर्षी तुम्ही वाढवताय, हे सगळे पैसे तुमच्या लोनकडे जातात किंवा जे तुमचं मुद्दल आहे त्याकडे जातात आणि ते कमी झाल्यामुळे तुमचं तिथून पुढचं व्याजही कमी होतं. त्यामुळे एवढा मोठा परिणाम पडतो. फरक खूप छोटा आहे, अमाऊंटही खूप छोटी आहे, पण लाँग टर्ममध्ये एवढा मोठा फरक पडतो. चला भेटू अशाच पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय. आणि हो, काही प्रश्न जर असतील ह्या loan कॅल्क्युलेशनबद्दल तर कमेंट करून विचारू शकता.